मतदान केंद्रावर भलताच प्रकार पाहायला मिळाला, ज्याचा फटका मतदारांना तर बसलाच, पण मतदान कर्मचाऱ्यांनाही बसण्याची शक्यता आहे. दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील 8 मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं. लोकांचा प्रतिसाद मात्र कमी पाहायला मिळाला. मतदान जास्तीत जास्त व्हावं यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. एक एक मतांसाठी सोय सुविधा दिली जाते, मात्र Yavatmal मध्ये भलताच प्रकार पाहायला मिळाला. Yavatmal च्या हिवरी येथे चक्क दुपारच्या जेवणासाठी कर्मचाऱ्यांनी मतदान केंद्र बंद ठेवलं आणि एकत्र पंक्तीत बसून जेवण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. कर्मचाऱ्यांनी मतदान थांबवलं, डब्बे उघडले आणि जेवणाची सुट्टीच घेतली. विशेष म्हणजे मतदानाच्या दिवशी मतदानाची वेळ संपेपर्यंत मतदान प्रक्रिया ही थांबवता येत नाही, बंद ठेवता येत नाही. असं असतानाही हिवरी येथील मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी सर्व नियम धाब्यावर ठेवून मतदान प्रक्रिया बंद ठेवून जेवण केलं.
Yavatmal विधानसभा मतदारसंघात Yavatmal तालुक्यात हिवरी पोलिंग स्टेशनवर जेवणासाठी मतदानाची प्रक्रिया थांबवली आहे अशी तक्रार मीडियाकडून आम्हाला प्राप्त झाली होती आणि तक्रार प्राप्त झाल्यानंतर लगेच आम्ही त्या ठिकाणी ARO आणि सेक्टर ऑफिसर मार्फत त्यांना मेसेज दिला होता. तर 5-10 मिनिटासाठी त्या ठिकाणी वोटिंग थांबली होती. त्याच्यानंतर जे पण मतदार त्या ठिकाणी होते सर्व लोकांनी तिकडे मतदान केलेलं आहे आणि मतदानाची प्रक्रिया त्या ठिकाणी परत सुरळीतपणे सुरू झाली आहे. मतदानाची जी आपली वेळ आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आपण कंटिन्यूस ठेवतो. कोणताही आपण त्याच्यामध्ये कंटिन्यूस ब्रेकसुद्धा देत नाही. जे याच्यासाठी जबाबदार कर्मचारी पोलिंग ड्युटीवर असणार आहे त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात आलेला आहे आणि खुलासाचा उत्तर प्राप्त झाल्यानंतर नियमानुसार पुढची कारवाई करण्यात येईल.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल घेतली असून या कर्मचाऱ्यांवर जिल्हा प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. झालेल्या या प्रकाराविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.